नमस्कार. अखेर मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध झालेलं आहे. मागासवर्ग आयोगानं जो अहवाल दिला त्यातून मराठा समाज मागास आहे हे सिद्ध होतं. या संदर्भातला सविस्तर असा आपण रिपोर्ट पाहणार आहोत. किती लोकांचं मत आहे, जो काही सर्वे करण्यात आला आणि त्यानंतर हरकती मागवल्या गेल्या, त्यामध्ये किती लोकांना वाटतं की मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे, तर काही लोकांचं याच्या विरोधामध्ये मत आहे, ते किती टक्के लोक आहेत, त्याची कारणं काय आहेत, याची कारणं काय आहेत, ह्या सर्व गोष्टी संदर्भामध्ये सविस्तर अशी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम ज्या हरकती आल्या त्या हरकतीमध्ये आणि सूचनामध्ये काय म्हटलं आपण ते समजून घेऊ, त्याची टक्केवारी कशी आहे तेही समजून घेऊ. हरकती आणि सूचनांच्या अहवालामध्ये काय म्हटलं ते पाहायचं म्हटलं तर 951 मेल म्हणजे 31% लोकांचा सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणाचा अभिप्राय आहे, जे मराठा समाज मागास आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याची कारणं दिलेली आहेत. बहुतांशी मराठा समाज खेड्यामध्ये राहतो, बहुतांश हे अल्पभूधारक आहेत, उत्पन्नाची साधने ही तुटपुंजी आहेत. हैदराबाद, मुंबई, बेळगाव गॅजेटनुसार मराठा हे कुणबीच आहेत. कुणबीचा समावेश इतर मागास वर्गामध्ये होतो. त्याचबरोबर 1904च्या जनगणनेनुसार मराठा आणि कुणबी एकच आहेत. मराठा आणि कुणबी समाजात रोटीबेटीचे व्यवहार होतात. मराठा समाजातले बहुतांश लोक हे गरीब आहेत. समाजातले बहुतांश तरुण रोजंदारीवर काम करतात. चालक, मजूर, शिपाई, ऊसतोड मजूर, शेतमजूर इत्यादी कामं करतात. खेडेगावातला रोजगार हंगामी अनेकजण शहरात मोलमजुरीसाठी जातात. कर्नाटक, तेलंगणातल्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण आहे. राज्यातले मराठे आरक्षणापासून वंचित आहेत. सरकारी सेवामध्ये मराठा समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व नाही, अशा पद्धतीचे अभिप्राय देण्यात आलेले आहेत, जे 31% लोकांनी कळवले की हा समाज मागास आहे म्हणून. आधुनिक सुविधापासून ओबीसी समाज वंचित आहे. मराठा समाजाला SBC अंतर्गत आरक्षण आहे, असे कारण आहेत. सत्ता, भूधारणा, सरकारी नोकरी, सावकारी यात मराठा समाज पुढे आहे. ओबीसी समाजाची या क्षेत्रामध्ये पिछेहाट आहे असं त्यांचं मत आहे 9% लोकांचं. त्यामुळे त्यांच्या आरक्षणात न जाता मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण द्यावं असं ह्या लोकांचं मत आहे. आता हरकती आणि सूचनामध्ये काय सांगितलं आपण ते पाहू. त्यामध्ये महाराष्ट्रातला मराठा समाज सामाजिकदृष्ट्या पुढारलेला आहे असे 41% लोकांचं मत आहे. काही अल्पभूधारक शेतकरी आर्थिकदृष्ट्या कमकुवत मात्र सामाजिकदृष्ट्या ते मागास नाहीत असं ह्या 41% लोकांचं मत आहे. मराठा समाज मागास नाही, ते समाजातल्या क्रिमिलेअरमध्ये सुद्धा आहे. गरिबी निर्मूलनासाठी आरक्षण नसतं असं त्यांचं मत आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गाला ABS आणि EWS मध्ये आरक्षण आहे. ओबीसीचं आरक्षण वाढवा, इतरांचा समावेश नको.
ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्यास समाजात तेढ निर्माण होईल. सुतगिरण्या, सहकारी बँका, साखर कारखाने, जिल्हा परिषदा, शैक्षणिक संस्था, ग्रामपंचायती यावर मराठा समाजाचं प्रभाव आहे असं त्यांचं मत आहे. त्याचं नियंत्रण मराठा समाजाकडे आहे. मराठा समाज कधीही मागास नव्हता. सत्ता केंद्र मराठा समाजाच्या हाती एकवटलेली आहेत, त्यामुळे मराठा मागास म्हणता येणार नाही असं 41% लोकांचं मत आहे. संविधानानुसार 50% अधिक आरक्षण अशक्य असं ह्या 41% लोकांचं मत आहे, ज्यांना वाटतं की मराठा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही. आता सूचना आणि हरकतीच्या अहवालामध्ये आणखी काय म्हटलं आहे तर 191 ईमेल्समध्ये म्हणजे 6% लोकांचा सर्वेक्षणाला हा विरोध आहे. त्यानंतर 146 ईमेल्समध्ये म्हणजे 5% लोकांनी दाखवलेल्या या सर्वेक्षणामध्ये त्रुटी दाखवल्या आहेत. 250 ईमेल्समध्ये म्हणजे 8% लोकांनी आपली मतं वेगळ्या प्रकारची नोंदवलेली आहेत. तर एकंदरीत काय की 40% लोकांना वाटतं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागास आहे, म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे ओके, आर्थिकदृष्ट्या मागास आहे ओके, परंतु सामाजिकदृष्ट्या मागास असणं गरजेचं आहे. आणि तसंच 40% लोकांना वाटतं, त्याची कारणं पण आपण ऐकली. त्याचबरोबर 41% लोक म्हणजे 1% आगाव आहे, 41% लोक आहेत ज्यांना असं वाटतं की मराठा समाज मागास, सामाजिकदृष्ट्या मागास नाही. त्याची कारणं पण आपण आता पाहिली. त्याच्यामुळं ह्या सर्वांचा एकत्रित विचार केला, त्याच्यानंतर बाकीची इतर काही मतं आहेत त्याचाही विचार केला आणि मागासवर्ग आयोगानं आपला जो काही अंतिम निष्कर्ष आहे तो निष्कर्ष काढला आणि मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे असं आपला निष्कर्ष नोंदवलेला आहे. त्यामुळं आता एक पॉईंट क्लिअर झाला आणि मराठा समाज हा मागास ठरलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणामधला फार मोठा अडथळा आता बाजूला झाला असून 20 जानेवारीला, 20 फेब्रुवारीला जे काही अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये या संदर्भातला कायदा पारित होऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. या संदर्भात जरांगे पाटील, विनोद पाटील आणि इतर मराठा नेत्यांची मतं काय आहेत आपण ती सुद्धा समजून घेऊ.
कायद्यानं गठीत केलेला आयोग आहे, त्याच्याबद्दलची मला अधिकृत पक्की काहीच माहिती नाही. 20 तारखेला तो दिवस जवळ येतो आणि ज्याबद्दल माहिती आहे त्यात कमेंट करणं योग्य नाही. मी पुन्हा तुम्हाला वाटल्यास सकाळच्याला आणखीन याची माहिती घेऊन हे करतो, परंतु हा विषय गंभीर आहे असल्यामुळं याच्यात मागासवर्ग आयोग शेवटी कायद्यानं गठीत केलेला आहे, त्याच्याबद्दल माहीतच नाही आणि काही उत्तर देणं बरोबर.
हा अहवाल जर 3 शब्दांच्या अवतीभोवती असेल, मराठा, आणि याच्यामध्ये मराठा समाज मागासलेला आहे अशी शिफारस झाली असेल तर याचं स्वागत मी व सगळा समाज करेल. याचं कारण म्हणजे न्यायालयाने जे सांगितलं की मराठा समाजाचं शैक्षणिक प्रतिनिधित्व, शासकीय सेवेमधलं प्रतिनिधित्व हे अधिक दिसतंय. याचं कारण असं होतं की कुणबी मराठा मराठा कुणबी एक आहे, आम्हाला मान्य आहे, परंतु कुणबी मराठा म्हणून ज्या शासकीय सेवेमध्ये लागतं ते ओबीसीत लागले जातात. त्यामुळे मराठा समाजाचं जे पर्सेंटेज आहे ते फार कमी प्रमाणात आहे. यामुळे जर या अहवालामध्ये मराठा समाज मागासलेला आहे अशा प्रमाणात सिद्ध झालं तर निश्चित या आधारे राज्य सरकार कायदा करू शकतं.
या बाबतीमध्ये आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल इथं आपण पोहोचा. या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.